नमस्कार, मी विलास बडे. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर सध्या जगात अभूतपूर्व असं एक संकट सगळ्या मानवतेवर आलेलं आहे आणि या संकटाच्या काळात प्रत्येक माणूस आपला जीव वाचवण्यासाठी धडपडतोय. विशेषतः मुंबई आणि pune हे महाराष्ट्रातली दोन शहरं आज कोरोनाच्या महामारीचा सामना करतायत आणि या सगळ्या शहरांमध्ये आणखीन एक बाब म्हणजे इथं मोठ्या प्रमाणात गणपती उत्सव साजरा होतो. या दोन शहरांची ओळख असलेला पारंपरिक इथला गणेशोत्सव अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे. अवघ्या काही दिवसामध्ये त्याची तयारी काही जणांनी तर केली पण असणार, पण काही दिवसानंतर जो सण आपल्या सगळ्यांचा आहे तो सण कसा साजरा करायचा याच्याबद्दल अनेक प्रश्न आहेत. दरम्यान आज पुण्यातल्या काही महत्त्वाच्या गणेश मंडळांनी निर्णय घेतलाय की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण साधेपणानं हा गणेशोत्सव साजरा करायचा. या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता आपल्यासोबत काही मान्यवर पाहुणे असणार आहेत जे या गणेशोत्सवाच्या सगळ्या परिस्थितीला कसं नेमकं तोंड द्यायचं याचा विचार पण करतायत. गणेशोत्सव ते साजरा कसा करणार हे आपल्याला सांगणार आहेत. आपल्यासोबत वैभव सोनवणे पुण्याहून असतील आमचे प्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत श्रीकांत शेट्टे जे कसबा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर तुळशीबागचे मूर्तिकार विवेक खटावकर हे सुद्धा आपल्यासोबत असतील. त्याचबरोबर मुंबईमध्ये काय नेमकी परिस्थिती आहे, मुंबईतले गणेश मंडळ काय विचार करतायत हे जाणून घेण्यासाठी आता आपल्यासोबत असणार आहेत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष naresh dahibawkar. स्वागत आहे सर तुमचं News18 लोकमतमध्ये. आणि गणेश गल्लीचे अध्यक्ष, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील परब हे सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. तुमचंही स्वप्नील स्वागत आहे News18 लोकमतमध्ये. पुण्याकडे जायचंय आपल्याला सुरुवातीला, पण पहिल्यांदा मुंबईमध्ये जाऊया. स्वप्नीलजी, काय तुमच्या डोक्यात आहे, तुम्ही काय विचार करताय? कारण आज पुण्यातल्या गणेशोत्सव मंडळांनी निर्णय घेतलेला आहे. स्वप्नील यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण आपण naresh dahibawkar यांच्याकडे जाऊयात. नरेशजी, काय मुंबईतल्या मंडळांनी निर्णय घेतलेला आहे? पुण्यानी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही अत्यंत साधेपणानं हा गणेशोत्सव साजरा करतोय. मुंबईच्या गणेश मंडळांनी काय ठरवलंय?
मुळात म्हणजे आज जो पुण्यातील गणपती मंडळाने जो निर्णय घेतला त्याचं मी स्वागत करतोय.
हां, बर.
10-15 दिवसापूर्वी मुंबईतील सार्वजनिक गणपती मंडळाने ही तसाच प्रकारचा साधेपणाने उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलेला होता.
हम्म
आपणास माहितीच असेल, कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव मुंबईतील परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे आणि परिणामी आगामी गणेशोत्सवावर अनिश्चिततेचे सावट आलेले आहे.
हम्म
आणि आपणास माहितीच असेल, गणेशोत्सव म्हटलं की हा गर्दीचा सण असतो आणि त्यावेळी भाविकाची पण गर्दी असते आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांची पण गर्दी असते आणि त्या दोघांचा जीव धोक्यात घालू नये म्हणून एक काहीतरी उपाययोजना करावी, त्या दृष्टीने आम्ही एक नियमावली केली होती.
हां.
आता ती नियमावली म्हणजे आम्ही त्याला सूचनावली बोलतो आणि सूचनावलीचं बघायला गेलं तर ती सूचनावली तशी मंडळासाठी बंधनकारक नसली तरी सुरक्षेच्या दृष्टीने ती फार महत्त्वाची आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे सामाजिक हित पण जपलं पाहिजे आणि सध्याची परिस्थिती बघितल्यानंतर पोलीस व महापालिका यांच्यावर जो कामाचा ताण आहे याचाही आम्ही विचार केला आणि त्याप्रमाणे यंदाचा उत्सव हा साधेपणाने साजरा व्हावा अशा प्रकारची आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने नियमावली तयार केली आणि ती मंडळांना दिली. विशेष म्हणजे मंडळाचे मी तुम्हाला सांगेन, जोगेश्वरी असू दे, गोरेगाव, मालाड हा मुंबईतील काही भागातून चांगल्या प्रकारे सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यामुळे आता जो पुण्यातून मिळाला तो खरोखरच मला वाटतं आता महाराष्ट्रातूनही एक सुरक्षेच्या दृष्टीने एक साधेपणाने हा उत्सव होण्यास हरकत नाही.
हां. हां.
विशेषतः म्हणजे आम्ही जी काही नियमावली केलेली आहे ती नियमावली आम्ही शासनाकडे पाठवलेली आहे.
हम्म.
आम्ही शासनाच्या प्रतीक्षेत आहोत. शेवटी महापालिका, शासन आणि समन्वय समिती गेली 37 वर्ष आम्ही गणपतीच्या निमित्ताने ज्या काय बैठका घेतो त्या बैठकीमध्ये निर्णय होतात आणि जी काय आम्ही सूचनावली नियमावली केलेली आहे ती आम्ही शासनाकडे पाठवलेली आहे.
खरंय.
आम्ही लवकरच त्याची प्रतीक्षा करतो आणि आम्हाला माहिती आहे की शासन हा या बाबतीत सकारात्मक असेल आणि त्यामध्ये काहीतरी बदल करून आपल्याला उत्सव साजरा.
नक्कीच. काहीतरी वाऱ्याच्या अडचणीमुळे तुमचा आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाही. मी पुन्हा तुमच्याकडे येतो, कारण जी तुम्ही नियमावली सांगताय ती नियमावली नेमकी काय आहे हे जाणून घ्यायचं तुमच्याकडून. पण स्वप्नील परब जोडले गेलेले आहेत आपल्यासोबत पुन्हा एकदा. स्वप्नील, हा जो उद्देश आहे या गणेशोत्सवाच्या मागचा, जो लोकमान्य टिळकांनी आपल्याला सांगितला, तो म्हणजे सामाजिक बांधिलकी. खरं तर ही सामाजिक बांधिलकी समाजाला एकत्र आणणं याच्या मागचा उद्देश असला तरी आज समाजाचं संरक्षण करणं ही एक मोठी जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या वर आहे. तुम्ही या सगळ्या गणेशोत्सव साधेपणानं म्हणताय, मग कशा पद्धतीने तुम्ही साजरा करू पाहताय हा गणेशोत्सव?
खरं तर सध्याची आमची मंडळाची परिस्थिती अशी आहे की आम्ही सध्या कोरोना मुक्त आमचा परिसर कसा होईल, कोरोना मुक्त मुंबई कशी होईल या दृष्टिकोनातून आमची पावलं उचललेली आहेत.
हम्म.
त्या विविध प्रकारे जनहिताची कामं आम्ही हातात घेतलेली आहेत. त्यामुळे उत्सवाच्या दिशेने अजूनही काही ठोस पावलं आम्हाला उचलायची आहेत. सध्या तरी आम्ही जी काय आर्थिक परिस्थिती वर्गणीदारांची कोलमडलेली आहे, आर्थिक गणितं बिघडलेली आहे, तर त्याच्या वर्गणीदारांवर अजूनही आर्थिक भर येऊ नये याकरता वर्गणी न घेण्याचा जो निर्णय आहे तो उत्सव मंडळाने घेतलेला आहे, मुंबईच्या राजाने घेतलेला आहे.
हम्म.
आणि गणेशोत्सवाची रूपरेषा कशी असेल तर ती ठरवण्याकरता सध्या तरी आम्ही प्रशासनाच्या नियमांची, प्रशासनाच्या निर्णयाची वाट बघतोय.
हां हां.
पण एवढं मात्र आम्ही नक्की सांगू की प्रशासनाच्या कुठच्याही निर्णयाचा अनादर मंडळ करणार नाही आणि कार्यकर्ता आणि गणेश भक्त यांचं आरोग्य मध्यवर्ती धरूनच ही गणेशोत्सवाची रूपरेषा जी काय असेल ती आम्ही चर्चेनंतर आपल्यासमोर नक्की सादर करू.
हम्म. हम्म. निश्चित खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की हीच सामाजिक भान, जबाबदारी आपल्या सगळ्यांना निश्चितपणे पुढच्या काळामध्ये पार पाडावी लागणार आहे. मला खरं तर दहिबावकर सरांकडे जायचं आहे. तुम्ही एक नियमावली सांगत होतात, तुम्ही स्वतःची नियमावली बनवली, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याबद्दल तुमचं कौतुक की मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने स्वतःची नियमावली बनवली आहे. सरकारच्या नियमावलीची तुम्ही वाट न पाहता स्वतःच एक आचारसंहिता घालून दिली आहे. काय ही नियमावली आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नाही, पहिलं मी तुम्हाला सांगेन की नियमावली ही जी काही केलेली आम्ही ती मंडळावर बंधनकारक नसणार.
हां, पण तुम्ही एक आचारसंहिता, मंडळांची आचारसंहिता असेल ती.
सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही ती केलेली आहे. आपल्याला आठवत असेल की डीजेवर बंदी आणण्याच्या वेळी पण आम्ही तशा प्रकारची एक नियमावली केली होती.
हां
का तर एक कायद्यातील तरतुदीचा कुठेही भंग होऊ नये आणि मुलांवर कुठच्याही कायदेशीर कारवाया होऊ नये. तशाच प्रकारे आम्ही ही एक नियमावली आणि त्याला आम्ही सूचनावली बोलतो, ती जरी बंधनकारक नसेल तर त्याच्यात आम्ही काय म्हटलं होतं की वर्गणी. आता वर्गणीच्या दृष्टीने काही मोठी मंडळ आहेत, त्यांनी स्वेच्छेनेच हे म्हटलेलं आहे की आमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल किंवा असणार तर त्या दृष्टीने आम्ही वर्गणी देणगी घेणार नाही. परंतु काही छोटी मंडळ आहे, त्या मंडळांना आम्ही अपील केलेलं आहे की जर स्वेच्छेने कोणी दिली वर्गणी देणगी तर ती स्वीकारा तुम्ही.
हां हां. हम्म.
आता श्रीमूर्तीची उंची ही थोडी जरा मर्यादित ठेवा, जेणेकरून त्या तिथे गर्दी होणार नाही.
हां.
आणि दुसरं, मंडप रोषणाई याच्या बाबतीत अतिरिक्त खर्च करू नका. आता तुम्हाला माहितीच असेल की मुंबईमधला गणपती उत्सव आणि मंडप रोषणाई आणि मूर्तीची उंची वगैरे या दृष्टीने जगाचं या मुंबईकडे लक्ष असतं आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांना
हो, ठीक आहे. म्हणजे काही महत्त्वाचे नियम आणि तुम्ही स्वतःच घालून घेतलेले आहेत आणि मंडळांनी ते पाळावेत असं तुमचं म्हणणं आहे. पुण्याला जाऊया, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आहेत आणि वैभव सोनवणे त्यांच्यासोबत काही मान्यवर पाहुणे सुद्धा आहेत. वैभव, त्यांच्याकडून जाणून घ्यायला आवडेल आपल्याला की आज जेव्हा बैठक झाली त्या बैठकीमध्ये नेमका निर्णय काय झाला? साधेपणानं आपण म्हणतोय की हा गणेशोत्सव साजरा होणार आहे, पण साधेपणाने म्हणजे नेमका कसा, असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडलाय.
विलास, पुण्याचा गणेशोत्सव मूळतः संपूर्ण राज्याला, देशाला एक सामाजिक संदेश देण्यासाठी म्हणून ओळखला जातो. या गणेशोत्सवाची सुरुवात असेल किंवा एकूण आतापर्यंत गणेशोत्सवाची वाटचाल असेल, या सगळ्या वाटचालीमध्ये सामाजिक संदेश देणं हा पाया राहिलेला आहे. आपल्यासोबत कसबा गणपती जो आहे, पहिला मानाचा गणपती पुण्याचा, त्याचे अध्यक्ष श्रीकांत शेटे सर आहेत, त्यांना विचारूया. सर, आज व्हीसीच्या माध्यमातून तुमची बैठक झाली सगळ्या मंडळांच्या प्रमुखांची, नेमका काय निर्णय झालेला आहे? हा निर्णय आपण कशाच्या आधारावरती घेतलाय आणि नेमका कसा उत्सव आपण साजरा करणार आहोत पुढचा?
COVID-19च्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवाच्या बाबतीत जी संदिग्धता होती ती राहू नये म्हणून का आमची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा आमची एक बैठक झाली. त्या बैठकीत पुण्याच्या मानाचे पहिले 5 गणपती आणि शेवटचे 3 गणपती अशा 8 मंडळांची बैठक झाली. ही अत्यंत प्राथमिक बैठक होती की नक्की गणेशोत्सव कशा पद्धतीने करायचा, कारण गणेशोत्सवातली जी ऊर्जा आहे ही सकारात्मक पद्धतीनेच वापरली जाते आत्तापर्यंत. कारण गणेशोत्सवाचा मूळ उद्देश जो आहे तो समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी, सामाजिक जागृती करण्यासाठी. हा अत्यंत 128 वर्षात ही तिसऱ्यांदा आलेली पार्श्वभूमी आहे की साथीच्या रोगामध्ये येणारा हा गणेशोत्सव आपल्या पिढीसाठी हा पहिलाच गणेशोत्सव आहे. गणेशोत्सवाचा मूळ उद्देश जो आहे की लोकांनी एकत्र येऊन समाजासाठी काम करणे. तर आता ह्याच्यात आपल्याला नेमकं बदल करायला लागणार आहे की एकत्र न जमता मानसिकता एकत्र ठेवून आपल्याला गणेशोत्सव हा साजरा करायला लागणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा की धार्मिक सगळ्या विधी वगळता बाकी सर्व सामाजिक कार्यक्रम जे आहेत, श्री कसबा गणपती पुरस्कार जो दिला जातो तो आम्ही रद्द केलेला आहे. बाकीच्या सगळ्यांनी सुद्धा सामाजिक जे पुरस्कार असतील, सामाजिक सोहळे असतील ते पूर्ण रद्द केलेले आहेत. शासन प्रशासन यांच्या सर्व अटी शर्ती नियमाला धरूनच गणेशोत्सव साजरा करण्यात येईल. गणेशोत्सव साजरा करताना नागरिकांना आणि समाजाला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. गरज जशी पडेल तशा पद्धतीने गणेशोत्सवाचं वळण आपण बदलण्यास आपण सगळे मिळून तयार आहोत. ही प्राथमिक बैठक असल्यामुळं, कारण आता लॉकडाऊनच्या परिस्थितीत सगळे एकत्र जमू शकत नाही. लॉकडाऊन शिथिल झाल्यानंतर ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला सर्व गणेश मंडळांची एकत्रित बैठक घेऊन विचार विनिमय करून या बाबतीत एक अंतिम निर्णय सादर केला जाईल.
ठीक आहे, म्हणजे एकूण सार्वजनिक कार्यक्रम जे असतील ते आपण जवळपास रद्द करतो. सगळ्यात महत्त्वाचं विलास, दगडूशेठ गणपतीचे अध्यक्ष जे आहेत अशोक गोडसे, त्यांनी स्पष्ट केलंय दरवर्षी दगडूशेठचा देखावा जो आहे हे देखावा प्रचंड आकर्षण असतं, प्रतिकात्मक प्रतिकृती ज्या असतात अनेक मंदिरांच्या त्या असतात, मात्र यंदाच्या वर्षी अशी कुठलीही प्रतिकृती जी आहे ती बनवली जाणार नाही असं गोडसे यांनी स्पष्ट केलंय.
हो.
आपल्यासोबत खटावकर सर आहेत, पुण्यातले अत्यंत नामवंत मूर्तिकार आहेत, तुळशीबाग मंडळाचे ते कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांना विचारूया. अध्यक्ष आहात तुम्ही. सर, एकूण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूर्तिकार म्हणून तुम्ही सांगा, या कोरोनाचा कशा पद्धतीनं एकतर व्यावसायिक इम्पॅक्ट येतो किंवा व्यवसायावरती फरक पडतोय, आणि दुसरी गोष्ट या सगळ्या एकूण पार्श्वभूमीवरती मूर्तिकारांची मानसिकता नेमकी काय आता?
आता हा खरं तर खूप जड अंतःकरणाने घेतलेला निर्णय आहे. गणेशोत्सव म्हटलं की आम्ही त्याची वाट बघत असतो वर्षभर आणि याच्यामध्ये अनेक संसार उभे राहिलेले आहेत. अनेक कारागीर पुण्यामध्ये या ठिकाणी या उत्सवाच्या माध्यमातून जवळ माझ्याकडं दगडूशेठ हलवाई गणपतीची सजावट करत असताना आमच्याकडं 70 कारागीर काम करत असतात आणि हे 4 ते 5 महिने काम चालत असतं. आज तो विचार करत असताना ह्या कारागिरांचं पुढं कसं होणार, कारण त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन हे एकमेव सजावट असल्यामुळे त्यांचा दुसरं काही काम नाही त्यांच्या हातामध्ये. आणि गेल्या 2 महिन्यातली त्यांची परिस्थिती मी पाहतोय अत्यंत वाईट आहे. आणि मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी ज्या भूमिकेत आज आहे की मी विचार केला यंदाच्या वर्षीची अत्यंत साधे पद्धतीने आम्ही सजावट करणार नाहीच आहोत, पण साधेपणाने हा गणेशोत्सव करणार आहोत. त्याच्यामध्ये मला आमचे जे कारागीर बांधव आहेत, जे सजावटकार आहेत, काही शिल्पकार आहेत, ज्यांना जी गरज असेल त्यांना जास्तीत जास्त मदत करायचा मी या माध्यमातून प्रयत्न देखील करणार आहे. कारण ही फार मोठी झळ आहे कारागिरांनी पुढं, आणि मी या निमित्ताने त्यांनाही म्हणतोय की तुम्ही खचून जाऊ नका, पुढचा येणारा काळ हा तुमचा आहे. कौशल्य ज्याच्याकडे आहे त्याला नक्कीच चांगले दिवस येणार आहेत.
खरंय,
बरोबर, कौशल्य असणाऱ्यांना चांगले दिवस नक्की आहेत. सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे या सगळ्या दरम्यान, गणेशोत्सव म्हटलं की त्याच्या मागचं अर्थकारण येतं, पैसे उभे करण्यापासून अनेक गोष्टी असतात. आपली मंडळं ही सधन समजली जातात, मात्र शहरातली अनेक हजारो मंडळं जी आहेत, जी वर्गणी गोळा करून अगदी बालमित्र मंडळ असतील ते गणेशोत्सव करत असतात. आता एकूण आर्थिक विवंचना पाहता समोरची गणेशोत्सवाला मोठा आर्थिक फटका बसणार हे जवळपास नक्की आहे. या अशा परिस्थितीमध्ये या गणेश मंडळांना बाकीच्या गणेश मंडळांच्या ज्या आर्थिक अडचणी असणार आहेत त्या आपण काही चर्चेमध्ये घेतलेल्या आहेत का?
त्याच्यासाठी विस्तृत ज्या वेळेला आमची बैठक होईल त्या बैठकीत या सगळे जे काही सूक्ष्म प्रश्नापासून सगळ्याचा विचार केला जाईल आणि त्या दृष्टीने गणेशोत्सवाची आपली दिशा स्पष्ट केली जाईल. आता जर बघितलं तर श्री कसबा गणपतीची जी मूर्ती असते ती पालखीत विराजमान होऊन ती भक्त भाविक खांद्यावर घेऊन जात असतात. गणपती ज्या वेळेला आणला जातो प्राणप्रतिष्ठापनेला त्याही वेळेला तसंच असतं, पण सामाजिक परिस्थितीचं भान ठेवून ते लक्षात ठेवून यावेळेला पालखीसुद्धा आम्हाला खांद्यावर न्यायची की नाही याचा त्यावेळेला आम्हाला विचार करायला लागेल.
नक्कीच
आणि निश्चितच गणेशोत्सवाला आता खूप मोठी आर्थिक झळ ही बसणारच आहे.
बरं, ठीक आहे. एकूण या सगळ्या पार्श्वभूमीवरती
वैभव बरोबर आहे. ज्या पुण्यातून या गणेशोत्सवाची सुरुवात झाली आज तिथूनच एक खूप चांगला पायंडा पडतोय. आज ज्या संकटाला आपण सगळेजण सामोरं जातोय या परिस्थितीत सुद्धा सामाजिक भान जे आजपर्यंत या सगळ्या मंडळांनी जपलेलं आहे ते या महामारीच्या संकटात सुद्धा जपताना दिसत आहेत. त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. एक छोटासा ब्रेक आपण घेतोय. ब्रेक नंतर सरकारकडून काय नेमकी अपेक्षा आहे या सगळ्या मंडळांना त्याबद्दल जाणून घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय गणेशोत्सव आणि कोरोना या सगळ्याबद्दल. आता गणेशोत्सव मंडळांची नेमकी काय भूमिका आहे. आता आपल्यासोबत ganesh galli गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील परब आहेत. स्वप्नीलजी, एक मोठं अर्थकारण सुद्धा या गणेशोत्सव मंडळाच्या सगळ्या कार्यकाळात असतं. अनेकांची रोजीरोटी सुद्धा या काळात असते आणि स्वाभाविकपणे मूर्तिकारांपासून ते सजावटीकारण सगळेजण यात आहेत. तुम्ही म्हणताय की आता आम्ही कुठली वर्गणी घेणार नाही, मग हे अर्थकारण सांभाळलं कसं जाणार आहे आणि हा उत्सव कसा साजरा होणार आहे?
नक्कीच, कारण या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेकांची आर्थिक गणितं बिघडलेली आहेत आणि या वर्षीचा जो गणेशोत्सव आहे तो जी काही जमाराशी आमच्या गणेशोत्सव मंडळाकडे आहे त्या जमाराशीतूनच हा गणेशोत्सव साजरा करावा असा आमच्या कार्यकारिणीचा मोठा निर्णय होता आणि त्यानुसारच त्या जमाराशीतून हा गणेशोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. पण तो कशा स्वरूपात साजरा करावा यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर आम्हाला काही ठोस नियमावली द्यावी, जेणेकरून त्या बाबतीत आम्हाला आमचे जे काय प्लॅनिंग आहे ते करण्याची आम्हाला संधी मिळेल.
तुमची काय अपेक्षा आहे सरकारकडून? सरकारनं कुठल्या तुम्हाला अटी घातल्या पाहिजेत आणि काय अपेक्षा काय तुमची?
पण सरकारकडनं फार मोठ्या अपेक्षा मंडळाच्या नाही आहेत. जर सरकारने लवकरात लवकर त्या बाबतीत निर्णय दिला, इनफॅक्ट सार्वजनिक स्तरावरती गणेशोत्सव साजरा करायला परवानगी देणं न देणं सर्वस्वी सरकारच्या हातात आहे, तर त्याप्रमाणे जी परवानगी आम्ही देणार आहोत की नाही देणार आहोत हे लवकरात लवकर सांगावं. त्याचबरोबर गणेशोत्सवामध्ये कार्यकर्ता, गणेश भक्त यांच्यामध्ये सोशल डिस्टन्सिंग म्हणा किंवा गणेश विसर्जनाच्या वेळी त्याची रूपरेषा कशी मंडळाने ठेवायला हवी, अशा प्रकारचे जे काही निर्णय आहेत ते लवकरात लवकर मंडळाला सरकारकडून मिळावेत, जेणेकरून त्याच्यावरती आम्हाला योग्य तो निर्णय घेता येईल आणि त्यानंतरच आमची जी काही रूपरेषा आहे चर्चेअंती आम्ही आपल्या सर्वांसमोर ती ठेवू शकू.
स्वप्नीलजी, प्रत्येक वेळेस आम्ही बघतो दरवर्षी गणेशोत्सव मंडळ आपलं जे गणेश गल्लीचं आहे त्याचे काही वैशिष्ट्ये असतात. एक म्हणजे मूर्ती, खूप मोठी मूर्ती असते आणि दुसरं म्हणजे तुमची सजावट सुद्धा खूप सुंदर असते, आखीव रेखीव असते. यावर्षी मूर्ती संदर्भात तुम्ही काही निर्णय घेतलाय?
अमेय, या बाबतीतला जो काय आमचा निर्णय आहे तो कार्यकारिणी चर्चेअंती ठरवेल, पण त्याच्यासाठीच आम्हाला प्रशासनाच्या निर्णयाची नियमावलीची गरज लवकरात लवकर आहे. कारण 22 फुटाची जर उंच मूर्ती बनवायची असेल तर लवकरात लवकर निर्णय येणं आम्हाला अपेक्षित आहे.
हां.
कारण साधारण जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून पाद्यपूजन झाल्यानंतर या सगळ्या उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते, तर त्या अगोदर काही नियमावली आम्हाला द्यावी आणि त्यानंतरच या बाबतीतला आम्ही जो काही औपचारिकरित्या जो काही निर्णय असेल तो जाहीर करू.
सर्वसाधारणपणे आपण बघितलं की या लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळं काही ऑनलाईन झालंय. जर गणेशोत्सव मंडळांनी सुद्धा आपल्या बाप्पाचं दर्शन ऑनलाईन सगळ्यांना करून दिलं तर एक चांगला पर्याय उपलब्ध होऊ शकतो. त्याबद्दल काही विचार केलाय आपण?
नक्कीच ऑनलाईनचा पर्याय गेली 4 वर्ष उत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही ऑनलाईन दर्शन, ऑनलाईन आमची आरती आम्ही लाईव्ह करतच असतो आणि यंदाच्या वर्षी देखील ते असणारच आहे. कारण गर्दी न करता सुरक्षितरित्या गणरायाचं दर्शन कसं व्हावं यासाठी मंडळ नेहमी कटिबद्ध असतं, तर त्यानुसार ऑनलाईन दर्शन तर आमचं असणारच आहे.
हां नरेशजी, मला तुम्हाला विचारायचं आहे, मुंबईतला जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे या उत्सवामध्ये गर्दी होऊ नये याच्यासाठी तुमच्याकडे काही उपाय आहेत? तुम्ही तसे काही उपाय डोक्यात आणलेले आहेत, त्याच्याबद्दल काही चर्चा केलेली आहे?
<clears throat> गर्दी होऊ नये या दृष्टीने आम्ही शासनाची प्रतीक्षा करतोय. जी आम्ही सूचनावली केलेली आहे ती सूचनावली आम्ही शासनाकडे पाठवलेली आहे.
हम्म
लवकरात लवकर मला आशा आहे की शासन याबाबत योग्य ते निर्देश देतील आणि त्या निर्देशाप्रमाणे गर्दी होणार नाही त्या दृष्टीने आम्ही उपाययोजना करेन.
हम्म
फक्त एक तुमच्या माध्यमातून मी गणपती मंडळांचा कौतुक करेन. ज्या ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती आली किंवा परकीय आक्रमण झालं त्यावेळी मुंबईतील सार्वजनिक गणपती मंडळ शासनाच्या पाठीशी राहिलेलं आहे.
हां
यंदाच्या वर्षी जवळजवळ 35 लाख इतकं आणि अजून फंड येतोय तो तेवढा CM फंडाला आम्ही दिलेला आहे.
हां
इतकंच नव्हे तर रक्तदान शिबिर व अन्य आरोग्यविषयक शिबिर मुंबईतील सार्वजनिक गणपती मंडळ घेत आहेत.
नक्कीच तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
हा काय एकंदरीत शासन या दृष्टीने बघेल, कारण 1896 साली अशीच परिस्थिती प्लेगची आली होती.
हो.
त्यावेळी परिस्थिती अशी उद्भवली होती की घरातील मूर्ती नसल्यामुळे कॅलेंडरवरचे गणपतीचे छायाचित्र पूजले जात होते. ही परिस्थिती अशी येऊ नये आणि शासनाने तर निर्देश दिलेले आहे की रस्त्यावर कुठचेही सण आणि उत्सव साजरे करायचे नाहीत. अशा परिस्थितीत आम्ही शासनाचे निर्देश घेतोय. वेळ पडल्यास ते रस्त्यावर न करता 127 वर्षाची परंपरा राखायची झाली तर आम्ही मंडळाच्या कार्यालयात पण मूर्ती साजरी करू किंवा घरात, परंतु सार्वजनिक उत्सव हा त्या प्रकारे होईल आणि शासनाचे जे काही निर्देश असेल ते आम्ही तंतोतंत पाळू.
नक्कीच अत्यंत तुम्ही महत्त्वाचं पाऊल, सकारात्मक पाऊल उचललेलं आहे आणि कुठेही आडमुठी भूमिका न घेता आज सगळे गणेश मंडळ समोर येऊन सांगतायत की हे संकट आपल्या सगळ्या मानवजातीवरचं आहे आणि जो उद्देश आहे मुख्य या गणेशोत्सवाचा तो उद्देश आपल्या सगळ्यांचा साध्य करायचा आहे. कुठल्याही प्रकारे भक्तांवर संकट येऊ नये याच्यासाठी आपल्या मंडळांना प्रयत्न करायचा आहे आणि जो यज्ञ आपण सगळ्यांनी गेली शेकडो वर्ष सुरू केलेला आहे या गणेशोत्सव मंडळांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीचा, तो यापुढे खूप करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आता गरज आहे ती सरकारनं लवकरात लवकर आपले नियम आणि ज्या अटी आहेत त्या जाहीर करण्याची, त्याच्याबद्दल निर्णय घेण्याची, कारण आता गणेशोत्सवाच्या मूर्ती असतील किंवा इतर सगळे कामं असतील ते सुरू होऊ शकतात. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर याबद्दल निर्णय घ्यावा हीच अपेक्षा आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारकडे करतोय आणि सर्व गणेश मंडळांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन, कौतुक करतोय. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.